यानंतरची बातमी सुद्धा मुंबईमधूनच, मात्र ती राजकीय बातमी, कारण शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदार यामिनी जाधवांकडून बुरखा वाटप करण्यात आलेला आहे. कडवट hindutvaचा पुरस्कार करणाऱ्या शिंदेंच्या सेनेकडून बुरखा वाटपाचा कार्यक्रम करण्यात आलाय. आपके ऊपर नाराजगी नहीं, बीता कल चला गया असं yamini jadhav या कार्यक्रमादरम्यान म्हणाल्या. तर लोकसभेला दक्षिण मुंबईतून yamini jadhav या पराभूत झाल्या होत्या आणि त्यामुळे आता विधानसभेची मोर्चेबांधणीही त्यांनी सुरू केली. yamini jadhav यांच्या भायखळा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची लक्षणीय संख्या आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या बुरखा वाटपाच्या कार्यक्रमाला विशेष महत्त्व आहे.
जो बीता हुआ पल है वो चला जाता है और उसमें जीने में यामिनी यशवंत जाधव को कोई इंटरेस्ट नहीं. आने वाले पल की तरफ देखना बहुत जरूरी है. अल्लाह ने आप सभी को एक चीज बहुत बेशुमार बेशुमार खूबसूरत नवाजी है. चेहरा नहीं, चेहरा नहीं, ये जो सर है ना, इसके अंदर मुट्ठी जैसा, क्या बोलते हैं, मुट्ठी जैसा ही है ना, है ना. तो ये सिर्फ अल्लाह ने डाला नहीं है, इसका इस्तेमाल करना बहुत जरूरी है.
भायखळा मतदारसंघातील लोकसभा दोन हजार चोवीसचा निकाल नेमका कसा होता, तर अरविंद सावंत ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार यांना शहाऐंशी हजार आठशे त्र्याऐंशी मतं होती, तर yamini jadhav जे शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार होत्या त्यांना चाळीस हजार आठशे सतरा मतं होती. सेहेचाळीस हजार सहासष्ट मतांची आघाडी ही अरविंद सावंत यांच्याकडे होती. तर स्वतःच्याच आमदारकीच्या भायखळा मतदारसंघात yamini jadhav शिंदेंच्या शिवसेनेच्या भाजप राष्ट्रवादी या महायुतीतर्फे लढल्या, म्हणजेच महायुतीकडून लढल्या आणि सेहेचाळीस हजार सहासष्ट मतांनी त्यांना पिछाडीवर राहावं लागलं. त्यामुळे त्यांनी मतदारसंघातील मुस्लिम मतदारांना आपलंसं करण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याची आता चर्चा रंगते.